नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत डेसिकेटेड कोकोनटचे लाडू किंवा खोबऱ्याचे लाडू देखील तुम्ही याला म्हणू शकता. मस्त असा हा गोड असा पदार्थ आहे आणि अगदी झटपट कमी साहित्यामध्ये होणारा हा खोबऱ्याचे लाडू आज आपण बघणार आहोत. मी प्रियांका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वात प्रथम मी इथे कढई घेतलेली आहे, ती गरम करून त्यामध्ये आपण घालूयात 1 चमचा इतकं तूप मी इथे घेतलेलं आहे. तूप चांगले गरम झाले की त्यामध्ये मी टाकणार आहे डेसिकेटेड कोकोनट. तर सुकं खोबरं सुद्धा तुम्ही इथे घेतलं तरीही चालू शकतं. तर मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. 2 कप डेसिकेटेड कोकोनट मी इथे घेतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला एक मध्यम गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला याचा रंग बदलू द्यायचा नाही आहे. एक 2 ते 3 मिनटं मी फक्त याला छान भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत कंडेन्स मिल्क. तर इथे मी घेतलेलं आहे 1 वाटी इतकं कंडेन्स मिल्क घेतलेलं आहे. 2 वाटी डेसिकेटेड कोकोनटसाठी 1 वाटी कंडेन्स मिल्क घेतलेलं आहे. ते पूर्ण टाकून घेतल्यानंतर आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स केल्यानंतर एक 3 ते 4 मिनटं याला छान परतून घ्यायची आहे. डेसिकेटेड कोकोनट जे आहे ते छान कंडेन्स मिल्कमध्ये मिळून येईपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये हे लाडू तयार होतात आणि कंडेन्स मिल्कमुळे याला यामध्ये कोणतीही साखर टाकण्याची गरज नाही आहे किंवा दुधाचा वापर करण्याची देखील गरज पडत नाही. तर अगदी या 2 ते 3 साहित्यामध्ये हे लाडू बनवून तयार होतात. तर हे आता बघू शकता तुम्ही, हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि आता यामध्ये मी टाकणार आहे वेलची पूड आणि गॅस बंद करून मी आता हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता हे आपण हलकंसं थंड करून घ्यायचं आहे. तर हलकंसं कोमट झालं की आपण याचे लाडू बनवून घेणार आहोत. तर इथे आता हे छान असं कोमट झालेलं आहे. एका बाजूला मी डेसिकेटेड कोकोनट जे लाडूच्या वरतून लावण्यासाठी आपण घेणार आहोत. त्याचबरोबर मी इथे घेतलेले आहेत बदामाचे काप, ते मी तुपामध्ये छान फ्राय करून घेतलेले आहे, जेणेकरून त्याची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. ते आपल्याला या लाडूच्या आतमध्ये भरायचे आहेत, त्यामुळे मी ते घेतलेले आहेत. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत असा हा लाडू इथे तयार होतो. त्यानंतर मी इथे छोटीशी यामध्ये वाटी तयार करून अंगठ्याच्या सहाय्याने वाटी तयार करून त्यामध्ये हा बदामाचा एक काप यामध्ये भरला आहे. पुन्हा एकदा याचा लाडू बनवून आपल्याला छान असा लाडू इथे तयार होतो. आणि हा लाडू आपल्याला डेसिकेटेड कोकोनटमध्ये मस्त असा घोळवून घ्यायचा आहे. आणि त्या डेसिकेटेड कोकोनटचं जे कोटिंग आहे ते छान असं आपल्या लाडूला येतं आणि लाडू जे आहेत ते आपले अतिशय अप्रतिम असे दिसतात.
आणि तुम्ही बघू शकता मस्त असा हा आपला खोबऱ्याचा लाडू अगदी झटपट असा इथे तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी इथे सर्व लाडू जे आहे ते तयार करून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता खोबरं भाजल्यानंतर, डेसिकेटेड कोकोनट भाजल्यानंतर मिल्क पावडर किंवा तुम्ही दुधाचा वापर करूनसुद्धा हे लाडू तयार करू शकता. पण कंडेन्स मिल्क टाकल्यामुळे तुम्हाला दुधाची किंवा साखरेची गरज पडत नाही. अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये असे हे लाडू अगदी झटपट असे तयार होतात. तर मस्त असे हे लाडू मी इथे तयार करून घेतलेले आहेत आणि खोबऱ्याच्या किंवा डेसिकेटेड कोकोनटमध्ये मस्त असे घोळवून त्याला आपण वरतून छान पिस्त्याचे काप लावून घेऊयात, जेणेकरून आपले लाडू जे आहेत ते अतिशय अप्रतिम सुंदर असे दिसतील. तर तुम्ही बघू शकता काय सुंदर असे हे लाडू दिसत आहेत. तर अशाच प्रकारे मी सर्व लाडू जे आहेत ते तयार करून घेणार आहे आणि तयार झाल्यानंतर आपण बघूयात. हे पहा, मस्त असे हे आपले खोबऱ्याचे लाडू, डेसिकेटेड कोकोनटचे लाडू इथे तयार झालेले आहेत आणि कसे वाटताय ते नक्की सांगा. आपण एक लाडू जो आहे तो कट करून बघूयात की आपले लाडू कसे झालेले आहेत आणि अगदी मऊसूत असे हे लाडू छान असे भरपूर दिवस टिकतात. तुम्ही छान हवाबंद डब्यामध्ये याला भरून ठेवू शकता आणि बघू शकता छान असे हे मऊसूत लाडू इथे तयार झालेले आहेत.
आणि कंडेन्स मिल्कमुळे या लाडूला छान असं एक संधपणा आलेला आहे, छान ते मिळून आलेले आहेत. आणि मस्त असे हे डेसिकेटेड कोकोनटचे लाडू तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.